अंबरनाथच्या बारकूपाडा परिसरात एक धक्कादायक घटना घडली आहे, जिथे एका महिलेवर तिच्या प्रियकराने भर दिवसा धारदार शस्त्राने हल्ला करून हत्या केली. हत्याग्रस्त महिलेचे नाव सीमा कांबळे असून ती पस्तीस वर्षाची आहे. सीमा आपल्या पतीपासून विभक्त राहत होती. सीमा कांबळे आणि राहुल अरुण भिंगारकर यांचे सहा वर्षापासून प्रेमसंबंध होते. राहुल कर्जबाजारी असल्याने त्याने सीमाकडून पैसे मागितले होते. सीमाने राहुलवर प्रेम असल्याने त्याला जवळपास दोन लाख साठ हजार रुपये कर्ज फेडण्यासाठी दिले होते. राहुलने लग्नाचे आमिष दाखवले, परंतु त्याच्या आईने सीमाला धमकी दिली होती की राहुल तिच्या मुलीसोबत लग्न करेल. सीमाला राहुलने लग्न करणार नसल्यामुळे दिलेले पैसे मागे दे असा तगादा लावला होता. सीमाच्या बहिणीने तिला सल्ला दिला होता की जर राहुल लग्न करत नसेल तर त्याच्याकडून पैसे घेऊन विषय सोडून दे. काल राहुलने सीमाला फोन करून पैसे देतो असे सांगितले. यानंतर सीमा अंबरनाथ स्टेशन परिसरात गेली. तिथे तिला राहुल भेटला. दोघे पायी चालत जात असताना अंबरनाथ पूर्व पश्चिमेला जोडणाऱ्या ब्रिजकडे गेले. सीमा आपल्या बहिणीला सांगितले होते की तुला संपवणार आहे, परंतु प्रेम असल्यामुळे राहुल हे पाऊल उचलणार नाही असा भ्रम तिला होता. मात्र ब्रिजच्या पायऱ्या चढत असताना राहुल आणि सीमामध्ये वाद झाला. हा वाद एवढा विकोपाला गेला की राहुलने सीमावर धारदार शस्त्राने हल्ला केला. या हल्ल्यात सीमा रक्ताच्या थारोळ्यात पडली. तिला जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु डॉक्टरांनी तिला उपचारादरम्यान मृत घोषित केलंय. या घटनेने परिसरात खळबळ माजली असून प्रेमाच्या नावाखाली झालेल्या या हत्येने समाजात एक गंभीर प्रश्न उपस्थित केला जातोय.
कहाणी या घटनेची आहे. तो जो मुलगा आहे व्यक्ती राहुल भिंगारकर, त्यांनी माझ्या बहिणीकडून पैसे घेतले होते. प्रेमामध्ये फसवली तिला का आपण प्रेम करायचं, लग्न करायचं आणि मग तू मला पहिले अडीच दो दोन लाख साठ हजार रुपये तिला दिले त्याला. तिने तिने जेव्हा मागणी केली पैशाची का माझे पैसे मला परत पाहिजे, तेव्हा तो हां बोलला. पोलीस चौकीमध्ये तो हां बोलला आणि घरी जाऊन तिला बोलला तुझा मी विकेट पाडन, तुला जर लग्न करायचंच आहे तर अजून पाच लाख रुपये दे तर मी लग्न करून तुझ्या संगती. ही काल बात झाली त्याच्याजवळ आणि आज तो बोलला तुझं मी अडीच लाख रुपये देतो, तू आज दुपारी ये म्हणून. तिने मला कालच फोनवरती बोलली ही बात. मी बोलले तो पैसे देतो तो पैसे घे आणि मिटवून टाक. पण तो बोलला तुझ्या पोरीला पण नाही सोडणार आणि तुला पण नाही सोडणार. त्याची आई बोलली का तुझ्या पोरीजवळ लग्न लावून दे माझ्या पोराचं, तेव्हा मी तुमचं पैसे देईन. त्याच्या आईने पण हेच बोलली. त्याची आई पण मिळलेली आहे माझ्या बहिणीवर आणि तिच्या पोरीवर पण नजर होती त्याची. तर त्यांनी पैशाच्या बहाण्याने बोलवली तिला आणि आज तिचा मर्डर केला.